नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत श्री स्वामी समर्थ यांच्या नावावरून मुलांची अर्थासहित नावे. तर चला बघूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. समर्थ समर्थ या नावाचा अर्थ आहे शक्तिशाली, सक्षम. श्री स्वामी श्री स्वामी या नावाचा अर्थ आहे स्वामी समर्थांचे स्वरूप. दत्तेश दत्तेश या नावाचा अर्थ आहे दत्तप्रियांचे रूप. आर्यमान आर्यमान या नावाचा अर्थ आहे प्रतिष्ठित, महान. भक्तिप्रिय भक्तिप्रिय या नावाचा अर्थ आहे भक्तीवर प्रेम करणारा. ईशान ईशान या नावाचा अर्थ आहे ईश्वराचे स्वरूप. गुरुदास गुरुदास या नावाचा अर्थ आहे गुरूंचा सेवक. अनंत अनंत या नावाचा अर्थ आहे अंतहीन, अमर. विवेकानंद विवेकानंद या नावाचा अर्थ आहे ज्ञान आणि आनंदाचे प्रतीक. सिद्धनाथ सिद्धनाथ या नावाचा अर्थ आहे सिद्धीचा स्वामी. महेश्वर महेश्वर या नावाचा अर्थ आहे भगवान शंकर. श्रेयस श्रेयस या नावाचा अर्थ आहे सर्वोत्तम, यशस्वी. स्वयंभ स्वयंभ या नावाचा अर्थ आहे स्वतः निर्माण झालेला. आरव आरव या नावाचा अर्थ आहे शांतता, सुख. दत्तराज दत्तराज या नावाचा अर्थ आहे दत्तात्रेयांचे राजस्वरूप. ऋत्विक ऋत्विक या नावाचा अर्थ आहे वेदांप्रमाणे विधी करणारा. प्रणव प्रणव या नावाचा अर्थ आहे ओंकाराचे स्वरूप. शरणेश शरणेश या नावाचा अर्थ आहे आश्रय देणारा. आर्यमित आर्यमित या नावाचा अर्थ आहे आदरणीय मित्र. तेजस्व तेजस्व या नावाचा अर्थ आहे प्रकाशमान, तेजस्वी. नंदकिशोर नंदकिशोर या नावाचा अर्थ आहे आनंददायक किशोर. हर्षवर्धन हर्षवर्धन या नावाचा अर्थ आहे आनंद वाढवणारा. चैतन्य चैतन्य या नावाचा अर्थ आहे जीवनशक्ती, उत्साह. योगेश योगेश या नावाचा अर्थ आहे योगाचा स्वामी. श्रीकांत श्रीकांत या नावाचा अर्थ आहे श्रीमंतीचा प्रतीक. भक्तेश भक्तेश या नावाचा अर्थ आहे भक्तांचा स्वामी. प्रसाद प्रसाद या नावाचा अर्थ आहे देवाचा आशीर्वाद. शिवानंद शिवानंद या नावाचा अर्थ आहे शिवाचा आनंद. वासुदेव वासुदेव या नावाचा अर्थ आहे भगवान विष्णू. सत्यजित सत्यजित या नावाचा अर्थ आहे सत्यावर विजय मिळवणारा. तुषार तुषार या नावाचा अर्थ आहे थंडगार, शुभ्र. देवांश देवांश या नावाचा अर्थ आहे देवाचा अंश.
रुद्रेश. रुद्रेश या नावाचा अर्थ आहे रुद्राचे स्वरूप. ओमकार. ओमकार या नावाचा अर्थ आहे पवित्र आवाज. यशवंत. यशवंत या नावाचा अर्थ आहे यश मिळवणारा. मुकुंद. मुकुंद या नावाचा अर्थ आहे मोक्ष देणारा. आदित्य. आदित्य या नावाचा अर्थ आहे सूर्याचे स्वरूप. विवेक. विवेक या नावाचा अर्थ आहे समज, बुद्धिमत्ता. नीलकंठ. नीलकंठ या नावाचा अर्थ आहे भगवान शंकर. हनुमंत, शक्ती आणि भक्तीचे प्रतीक. विठ्ठल. विठ्ठल या नावाचा अर्थ आहे श्रीकृष्णाचे स्वरूप. चिराग. चिराग या नावाचा अर्थ आहे प्रकाश. कान्हा. कान्हा या नावाचा अर्थ आहे भगवान श्रीकृष्ण. सदानंद. सदानंद या नावाचा अर्थ आहे कायम आनंदी. परमेश. परमेश या नावाचा अर्थ आहे सर्वोच्च स्वामी. जयेश. जयेश या नावाचा अर्थ आहे विजय मिळवणारा. विशाल. विशाल या नावाचा अर्थ आहे मोठा, व्यापक. शुभम. शुभम या नावाचा अर्थ आहे मंगलदायक. वर्धन. वर्धन या नावाचा अर्थ आहे वाढ करणारा. ईशांत. ईशांत या नावाचा अर्थ आहे शांत, स्थिर. तेजस. तेजस या नावाचा अर्थ आहे तेजस्वी, प्रकाशमान. सोहम. सोहम या नावाचा अर्थ आहे मी तोच आहे. राघव. राघव या नावाचा अर्थ आहे भगवान रामाचे स्वरूप. त्रिलोक. त्रिलोक या नावाचा अर्थ आहे तीन लोकांचा स्वामी. वेदांत. वेदांत या नावाचा अर्थ आहे वेदांचा शेवट, ज्ञानाचा सार. आरुष. आरुष या नावाचा अर्थ आहे सूर्याची पहिली किरण. समर्थेश. समर्थेश या नावाचा अर्थ आहे समर्थांचा स्वामी. दिग्विजय. दिग्विजय या नावाचा अर्थ आहे सर्वत्र विजय मिळवणारा. युगंधर. युगंधर या नावाचा अर्थ आहे युग चालवणारा. सत्येंद्र. सत्येंद्र या नावाचा अर्थ आहे सत्याचा स्वामी. रोहित. रोहित या नावाचा अर्थ आहे लालसर, सूर्याचा रंग. स्वप्नील. स्वप्नील या नावाचा अर्थ आहे स्वप्नासारखा सुंदर. आनंदेश. आनंदेश या नावाचा अर्थ आहे आनंदाचा स्वामी.